नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुराडेकर. आज व्हिडिओ काढताना तुमच्या एक गोष्ट जाणवली असेल लक्षात की मी टोपी घातलेली नाही. त्या टोपीचं जे महत्त्व आहे ते आज मला माझ्या शब्दांमध्ये सांगायचं आहे. तर आमचे फारुख भाऊ जे पिंपळगाव शहराचे शहराध्यक्ष आहे, त्यांचं पाकिट हरवलं होतं, ते पाकिट सापडलं. तर जी टोपी आहे ती टोपी त्या पाकिटामध्ये होती. तर फारुख भाऊ, टोपी काढा तुम्ही. कुठे असते ती टोपी बघा, इथे असते.
इथे असते.
आता टोपी घाला. त्याप्रमाणे माझं पण आहे, हे बघा, ही टोपी माझी, हे पैसे, ही टोपी घालतोय मी आता. जे 2 दिवसापूर्वी फारुख भाऊचं पाकिट हरवलं होतं ना, त्या पाकिटामध्ये ती टोपी होती आणि ज्या माणसाला ती पाकिट सापडलं त्याने ते बघितलं, त्याच्यामध्ये टोपी पण होती. आणि त्या माणसाने सांगताना हे पण सांगितलं की मी तुमच्या पक्षाला फॉलो करतो फेसबुकवर. म्हणजे ही त्या माणसाची पण नीतिमत्ता आहे आणि आम्ही जे काम चांगलं करतोय त्याची ही परतफेड पण आहे की हा गरीब कष्टकरी माणूस आहे, त्याचं पाकिट आज 2 दिवसानंतर किमान असं पण म्हणावे लागेल की त्या टोपीमुळे परत भेटलंय का. तर त्या टोपी ही अशी ओळख आहे की सच्चाई, स्वच्छ, निर्मळ असं काम करणारे आम्ही लोक आहोत, म्हणून ते पाकिट आज आमच्यापर्यंत पोहोचलं आणि आता मी टोपी घातलेली आहे. हेच दाखवण्यासाठी की आमची ती टोपी पैशांजवळ असते. म्हणजे त्या पाकिटात पैसे होते, पाकिटाच्या पैशांच्या जवळ ती टोपी पण होती. तर ह्यामुळे ती टोपीमुळं पाकिट पण मिळालं आहे.
इकडं पैसे होते आणि इकडे टोपी राहते माझी.
तर काय तुम्हाला आजचा अनुभव काय वाटतो ते पाकिट तुमचं मिळालं ते?
आनंदाची बाब तर अशी आहे का प्रामाणिकपणा हे जीवनात दिसून येतं का प्रामाणिकपणा हा जिवंत आहे. तर विषय असा होता, 2 दिवसापासून मी खूप खचून गेलेलो होतो का मी इतरांसाठी प्रामाणिकपणे काम करतो, निस्वार्थ काम करतो आणि माझं पाकिट हरवलं तर एखाद्याने त्याच्यातले पैसे काढून घेतले असतील तर काय झालं असेल ते तर माहिती नाही. पण जेव्हा कळालं तिसऱ्यांकडनं का माझं पाकिट एक तिराईत व्यक्तीकडं आहे म्हणून सांभाळून ठेवलेलं आहे, मी त्याला हे नाही विचारलं का बा त्याच्यात पैसे आहे का नाही. मी ते पहिले त्याला ते विचारलं का त्याच्यात ती टोपी आहे का म्हटलं. त्यांनी मला विचारलं का ते पैसे किती होते म्हटलं. म्हटलं पैसे माहिती नाही म्हटलं मला, पण त्याच्यात ती एक टोपी होती ती कुठे आहे म्हटलं. ती टोपी कमीत कमी तिने काढल्यानंतर त्यांनी इथं टाकून ठेवलेली होती. मी त्याला ते विचारलं का ही टोपी कुठं ठेवलेली आहे.
मला पैशाची मतलब नव्हते, मला टोपीचे मतलब होते, कारण की टोपीचा जो मान सन्मान जो मला आज भेटला तो सांगण्यासारखा काहीच नाही त्याच्यामध्ये. खूप खूप महत्त्वाची गोष्ट होती का या टोपीमुळे मला हां.
म्हणजे जीवनामध्ये टोपी पण महत्वाची नाही, पैसा पण महत्वाचा आहे. त्याचे त्या टोपीमुळे पैसे पण मिळाले हे पण खूप महत्वाचं आहे. काय होतं की ज्यावेळेस कुठलाही व्यक्ती असो, पैसा ज्यावेळेस भेटतो मग तो कोणत्या स्वरूपातला हे विचार नाही करत, त्याची पहिली त्या पैशावर नजर असते. परंतु आपण जे काम चांगलं करतोय त्या कामामुळं ते पैसे पण त्याला आज परत भेटलेले आणि त्याची पोचपावती म्हणजे त्या पाकिटामध्ये ती टोपी पण होती. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.